ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. सनतकुमारांच्या आदेशानुसार भक्तिराणी सर्व वैष्णवांच्या हृदयामध्ये राहायला गेली. भक्तिराणी हृदयात काय जाऊन करते बरं? तर भक्तिराणी हृदयातनं आपला काम, क्रोध, मद, मत्सर घालून हृदय स्वच्छ करते आणि प्रेमपूर्वक प्रभूंना बोलावते. भागवत श्रवणानं भक्ती एकटी हृदयात न येता सोबत ज्ञान आणि वैराग्य यांना घेऊन येते आणि आनंदानं नाचू लागते. त्यावेळी भक्तीच्या दोरीनं बांधले गेलेले भगवंतसुद्धा हृदयातच येऊन अवरुद्ध होतात, विराजमान होत नाहीत. कारण विराजमान झालं की त्यांना हवं तेव्हा बाहेर जाता येतं, पण आता मात्र ते अवरुद्ध झाल्यामुळं हवे तेव्हा त्यांना बाहेर जाता येत नाही. गंगा किनारी भागवत कथा ऐकायला सगळ्यांची धावपळ झाली. भृगु, वशिष्ठ, च्यवन, गौतम, देवल, परशुराम, विश्वामित्र, मार्कंडेय, दत्तात्रय असे अनेक ऋषीमुनी तिथं आले. साक्षात वेद, उपनिषदे, मंत्र, तंत्र, सतरा पुराणे, सहा शास्त्रे तिथं मूर्तिमंत रूप घेऊन आली. गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, तापी, नर्मदा आदी नद्या, पुष्कर आदी सरोवरे, सर्व तीर्थक्षेत्रे, सर्व दिशा, सर्व आरण्ये, सर्व पर्वत, तसंच देव, गंधर्व, दानव असे सगळेजण कथा ऐकायला आपणहून आले. स्वतःला अत्यंत श्रेष्ठ समजणारे जे आपणहून आले नाहीत त्यांना घरी जाऊन महर्षी भृगूंनी समजावलं आणि त्यांची समजूत घालून त्यांना भागवत कथा श्रवणासाठी बोलून आणलं. आपल्याला भृगु ऋषी कोण आहेत माहीत आहे का? ह्या भृगु ऋषींनी प्रत्यक्ष नारायणांच्या छातीवर लाथ मारली आहे आणि त्यांच्या चरणाचा ठसा नारायणाने अगदी जपून ठेवलेला आहे. असे अधिकार संपन्न असलेले भृगु सगळ्यांना जाऊन साष्टांग नमस्कार घालून त्यांची समजूत घालून भागवत कथनाला या असं सांगतायत. ह्यावरनं भागवत कथा श्रवण करण्याची महत्ताच प्रदर्शित होते. तेव्हा सनतकुमार सांगतात, सप्ताह श्रवणाचा हा अलौकिक महिमा मी पाहत आहे. येथे आलेल्या मूर्ख, धूर्त, पशुपक्षी असून ते सर्वच अत्यंत निष्पाप झालेले आहेत. म्हणून ह्या कलियुगात चित्तशुद्धीसाठी मृत्युलोकातील पापसंचय नाहीसा करणारं भागवत कथेच्या बरोबरीचं दुसरं कोणतंही पवित्र साधन नाही. जे लोक नेहमी पापकर्मे करतात, नेहमी दुराचरणात तत्पर असतात, वाममार्गानं जातात, कपटी आणि कामातूर असतात, असे सर्वजण या कलियुगात सप्ताह यज्ञानं पवित्र होतात. खोटं बोलणारे, मातापित्यांची निंदा करणारे, कामनाने ग्रस्त झालेले, आश्रमधर्माचे पालन न करणारे, दांभिक, मत्सरी, दुसऱ्यांना पीडा देणारे हे लोक कलियुगात सप्ताह यज्ञानं पवित्र होतात. मद्यपान करणारे, ब्राह्मण हत्या, सुवर्णचोरी, गुरुस्त्रीगमन आणि विश्वासघात करणारी सर्वजण कपट व ढोंग करण्यात तत्पर, क्रूर, पिशाच्यांच्या प्रमाणे निर्दय असणारे लोक, व्यभिचारी लोक कलियुगात सप्ताह यज्ञाने पवित्र होतात. आता तुम्हाला मी या संबंधीचा एक प्राचीन इतिहास सांगतो. तो केवळ ऐकल्यानंही सर्व पापे नष्ट होतात. पूर्वी तुंगभद्रा नदीच्या तटावर एक उत्तम शहर वसलेलं होतं. तिथं आत्मदेव नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता. विद्वान ब्राह्मण असूनही आत्मदेव अत्यंत धनवानही होता. तुंग म्हणजे शरीर, भद्र म्हणजे संपन्न. तुंगभद्रा शहर म्हणजे उत्तम शरीर आणि आरोग्य असलेला. तिथं आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहतोय. सगळीकडं ब्राह्मण हा दरिद्री दाखवतात, पण व्यासाने आत्मदेव ब्राह्मण संपन्नच दाखवलेला आहे. त्याच्या सुंदर पत्नीचं नाव आहे धुंदुली. धुंदुली म्हणजे चंचल बुद्धी. व्यासाने तिचं वर्णन कलियुगातील स्त्रियांप्रमाणेच केलेलं आहे. तिला दुसऱ्याची निंदा करायला खूप आवडायचं, सतत ती बडबड करायची. ती भांडखोर होती, कंजूष होती, पण गृहकृत्यात निपुण होती. इतकी संपन्नता असून सुद्धा संसारात तिच्या एकच गोष्ट नव्हती, ती म्हणजे संतती नव्हती. इतकं मिळवलेलं कमावलेलं कोणीतरी सांभाळलं पाहिजे, विस्कटलं पाहिजे ह्या भावनेनं त्यांना संतती हवी होती आणि ती नसल्यामुळं आत्मदेव ब्राह्मण अत्यंत निराश होतो. खूप प्रयत्न करूनही संतती झाली नाही, तेव्हा तो एक दिवस जीव देण्यास निघून जातो. तिथं त्याला एक साधू भेटतो.
साधूला तो पाय पकडून म्हणतो, मला संतती द्या, मला मुलगा द्या. तेव्हा साधू त्याला एक फळ देतो. ते फळ घरी जाऊन बायकोला खायला दे म्हणून सांगतो. पण फळ खाल्ल्यापासनं एक वर्षभर सत्य, दया, पावित्र्यानं राहायला पाहिजे, तरच सुस्वभावी मुलगा होईल. आत्मदेव आनंदाने घरी आला. सगळा वृत्तांत धुंदुलीला सांगितला आणि फळ खायला दिलं. धुंदुलीच्या कपाळावरच्या आठ्या आत्मदेवाला दिसल्या नाहीत. धुंदुली विचार करती, गरोदरपणाचा त्रास होणारच आहे, बाळंतपणाच्या वेदना फारच असतात, कदाचित जीवही जातो, काय सांगता येईल. बाळंतपण अत्यंत कठीण आहे, आपल्याला इकडं तिकडं जाण्याला अडथळा येईल, सगळं काही खाता पिता येणार नाही, पथ्यपाणी करायला लागेल, शिवाय सतत खरंच बोललं पाहिजे अशी अट आहे. हे सगळं आपल्याला झेपणं कठीण आहे. तेव्हा आपण हे फळ काही खायला नको. पण नवऱ्याची समजूत कशी काढायची याचा विचार करताना तिची बहीण आली. बहिणीच्या तिच्या गप्पा झाल्या. फळं खाऊन काय बाळं होतात की काय? असं करूया, बहीण सांगते, मला एक बाळ होणार आहे थोड्या दिवसांनी, ते मी तुला आणून देईन. तोपर्यंत तू गर्भवतीचं सोंग करून गुप्तपणे घरात सुखानं राहा. तू माझ्या पतीला काही धन दिलंस तर तो तुला माझं मूल आणून देईल. तुझ्या घरी येऊन मी त्या बालकाचं लालन पालन करीन. तू पतींना सांग की मला दूध येत नाही, बाळासाठी बहीण रोज घरी येत आहे. फळाची परीक्षा बघण्याकरता ते फळ गाईला खाऊ घाल असं म्हणून तिनं ते फळ गाईला खायला घातलं. योग्य वेळी बहिणीला मुलगा झाला. तो तिनं धुंदुलीला आणून दिला. बहिणीला त्यांनी धन दिलं. त्यानंतर तीन महिन्यात गाईला मानवदेही पुत्र झाला. त्याची कांती सुवर्णकांती होती. त्याचे कान मात्र गाईसारखे होते, म्हणून त्याचं नाव गोकर्ण ठेवलं. असं कसं झालं म्हणून सगळे गावकरी बाळाला बघायला आले. धुंदुलीच्या बाळाचं नाव धुंदुकारी ठेवलं आणि कान गाईसारखे आहेत म्हणून त्या बाळाचं नाव गोकर्ण असं ठेवलं. बघा, संकेत असा आहे की साधू संतांचा कृपाप्रसाद कधीही वाया जात नाही, तुम्हाला फळ मिळणारच. धुंदुकारी आणि गोकर्णा बघून आत्मदेव अतिशय आनंदला. हळूहळू दोघं मोठे झाले. धुंदुकारीचं वाईट वागणं बघून आत्मदेवाला अत्यंत खेद व्हायला लागला, वाईट वाटायला लागलं, तो हताश झाला. त्याची मनस्थिती गोकर्णाने पाहिली, जाणली आणि तो बाबांना विचारतो, काय झालं? तेव्हा आत्मदेव म्हणतो, मी निपुत्रिक असतो तरच बरं झालं असतं. माणसाला नेहमी जे नाही तेच हवे हवेसे वाटते. गोकर्णनी वडिलांना सांगितलं, बाबा, हा संसार आसार आहे, हा अत्यंत दुःखरूप आणि मोहात पाडणार आहे. कुणाचा पुत्र, कुणाचं धन, आसक्ती असलेला मनुष्य रात्रंदिवस दुःखानं जळत राहतो. इंद्र आणि चक्रवर्ती राजासुद्धा सुखात नसतात, पण संन्यासी ऋषीमुनी मात्र सुखात असतात. गोकर्णाचं म्हणणं ऐकून आत्मदेव वनात जाण्यासाठी तयार झाला आणि त्याने विचारलं, बाळा, वनात जाऊन मी काय करू? भागवतात मुलगा वडिलांना उपदेश करतो असं एकेकाचं चारित्र्य उच्च प्रतीचं आहे. आता गोकर्ण वडिलांना दोन श्लोकामध्ये जो उपदेश करतो त्याला गोकर्ण गीता असं म्हणतात. महात्म्याच्या पाचव्या अध्यायामध्ये एकोणऐंशी आणि ऐंशी क्रमांकाचे जे दोन श्लोक आहेत ते गोकर्ण गीता म्हणून ओळखले जातात. त्यांचा अर्थ असा आहे, हे शरीर म्हणजे हाडे, मांस आणि रक्ताचं कोठार आहे. शरीर म्हणजे मी असं म्हणणं सोडून द्या आणि स्त्रीपुत्रांना सुद्धा आपले मानू नका. हा संसार क्षणभंगूर आहे असंच मानून केवळ वैराग्य रसात आनंद माना आणि भगवंतांची भक्ती करा. नेहमी धर्माचा आश्रय करून राहा. सर्व लौकिक व्यवहारांचा त्याग करा. साधू संतांची सेवा करा. भोग लालसेला जवळसुद्धा येऊन देऊ नका. दुसऱ्यांच्या गुणदोषांचा विचार करणं तत्काळ सोडून द्या आणि भगवत सेवा व भगवंतांच्या कथांचा नित्य आनंद लुटा. पुत्राच्या ह्या दिव्य उपदेशानं आत्मदेवानं घर सोडलं आणि तो वनात निघून गेला. त्याचं वय साठ झालं तरी त्याची बुद्धी स्थिर होती. रात्रंदिवस भगवंतांची पूजा अर्चा आणि नियमितपणे भागवताच्या दशमस्कंधाचं वाचन करून त्यांनी भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करून घेतली. वडील वनात गेल्यावर गोकर्णसुद्धा तीर्थयात्रेला निघून गेला. त्याला सुख किंवा दुःख झालं नाही, कारण गोकर्ण योगनिष्ठ होता. त्याला कोणी मित्र शत्रू नव्हते. एक दिवस धुंदुकारीनं आईला खूप मारलं आणि विचारलं, बोल, धन कुठं आहे, कुठं ठेवलंयस, कुठं लपवलंयस, मला धन दे नाहीतर लाथानी तुडवीन.
मुलाच्या धमकीला घाबरून धुंदुलीनं विहिरीत उडी मारून जीव दिला. आता धुंधुकारी घरातच पाच वेश्यांना घेऊन आला. पैसे संपल्यानंतर धुंधुकारी वाटमारी चोऱ्या करायला लागला. एकदा त्यांनी भरपूर धन आणि दागिने आणून त्या वेश्यांना दिले. ते पाहून वेश्याने विचार केला की राजा याला पकडून नेईल, मग हे धनही आपलं घेऊन जाईल, तेव्हा या धनाचं रक्षण करण्यासाठी धुंदुकारीलाच आपण का मारू नये? सर्व धन हरण करणाऱ्या या पाच वेश्या म्हणजे कोण आहेत लक्षात आलं का? हे पाच शब्द, गंध, रूप, रस आणि स्पर्श या पाच तन्मात्रा आहेत. ही पाच विषय सुख आहेत. या एक एक विषय सुखानं एकेकाचा नाश होतो, तर या पाचही विषयांचा भोग घेणाऱ्या मनुष्याची कशी दुर्गती होत असेल याचा विचार करा. वेश्याने ठरवलं आणि झोपलेल्या धुंदुकारीला हातपाय बांधून गळ्याला फास लावला, तरी तो लवकर मरेना. तेव्हा त्यांनी धुंदुकारीच्या तोंडात जळते निखारे घातले आणि त्याला तडफडून तडफडून मृत्यू आला. वेश्याने तो मृतदेह पुरून टाकला आणि सर्वांना सांगितलं की पैसे मिळवण्यासाठी धुंधुकारी परदेशी गेलेला आहे, तो जेव्हा परत येईल तेव्हाच आम्ही सुद्धा परत येऊ, असं सांगून त्या पाचही वेश्या गावातून निघून गेल्या. आता धुंधुकारी मात्र पिशाच योनीत जाऊन वावटळीच्या रूपानं सर्वत्र भटकू लागला. त्याला कुठेही आश्रय मिळाला नाही. जेव्हा गोकर्णला आपला बंधू धुंधुकारीच्या मृत्यूची बातमी समजली तेव्हा त्यांनी गया क्षेत्री धुंधुकारीचं श्राद्ध केलं. गोकर्ण एक दिवस फिरत फिरत आपल्या गावी आला. रात्र झालेली असल्यामुळं तो घरासमोरील अंगणातच झोपला. पिशाच्च रूपानं वावरणाऱ्या धुंधुकारीनं बंधू गोकर्णला बघितलं आणि त्यांनी गोकर्णला घाबरवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा गोकर्ण ताठपणे उभा राहिला आणि त्यांनी अभिमंत्रित जल त्या पिशाच्यावर टाकलं. तेव्हा धुंधुकारीचं पिशाच्च बोलू लागलं. त्यांनी आपल्या सर्व पापांचा पाढा वाचला आणि हे बंधू, या योनीतून माझी मुक्ती कर म्हणून प्रार्थना केली. हे ऐकून गोकर्णला आश्चर्य वाटलं आणि तो म्हणाला, मी तर तुझं गयेला श्राद्ध केलं आहे, तरीही तुला मुक्ती कशी नाही मिळाली? तेव्हा पिशाच्च म्हणतं, मी इतकी पापे केलेली आहेत की गयेच्या शेकडो श्राद्धांनी सुद्धा मला मुक्तता मिळणार नाही. तेव्हा तू दुसराच उपाय माझ्या मुक्तीसाठी शोध. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.